नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पोटली बटन स्लीव्ज डिझाईन. ही स्लीव्ज डिझाईन तुम्ही ड्रेसवरही शिवू शकता किंवा ब्लाऊजवरही शिवू शकता. आता बटन बनवायचे कसे हे मी तुम्हाला दाखवते. तर बटन बनवण्यासाठी 2 इंच लांब आणि 2 इंच रुंद असं तुम्ही कापड तुकडे घ्यायचे आहेत. त्यामध्ये तुम्ही कपड्याच्या तुकड्यापासूनही बटन बनवू शकता किंवा थर्मास बॉलचाही वापर करू शकता. आता मी इथे थर्मास बॉलपासूनच बटन बनवणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही छोट्याशा कपड्या तुकड्यापासूनही बटन बनवू शकता, पण मला तर थर्मास बॉलच बेस्ट वाटतात. तर बऱ्याच मैत्रिणी म्हणतील की ज्यावेळेस आपण ब्लाऊज धुतला जातो त्यावेळेस हे बॉल बसतील किंवा ह्यांचा आकार बिघडेल. तर नाही, मी स्वतः एकदा माझा स्वतःसाठी ब्लाऊज शिवलेला आणि आता तो खूप वेळा मी धुतलेला आहे, तरीसुद्धा त्याचे बटन आहे तसे आहे, म्हणजे ह्या बटनाचा आकार चेंज नाही. त्यामुळे मी कस्टमरलासुद्धा हेच रिकमेंड करते की तुम्ही बटन बनवताना थर्मासच्या बॉलचे बनवा आणि अगदी कम्फर्टेबल आणि सुंदर बनतात आणि घातल्यानंतरही आहे तसाच त्यांचा सेप राहतो आणि शिलाई करतानाही अगदी सोपं पडतं. तर आता बटन जोडताना स्लीवचं शिलाई मार्जिन आपण जेवढं घेतलेलं आहे त्यापेक्षा अर्धा इंचाचं मार्जिन एक्स्ट्राचं सोडायचं, म्हणजे शिलाई मारताना बटन शिलाई खाली येत नाही. तर आता मी 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि 1.5 इंचाच्या बाजूला अर्धा इंच म्हणजे 2 इंच टोटल मार्जिन मी सोडलेलं आहे आणि त्यानंतर 1-1 इंचाचं मार्जिन करून घ्यायचं आहे. म्हणजेच तुम्हाला जेवढ्या इंचावरती बटन लावायचे आहे तेवढं मार्जिन घ्यायचं. तुम्हाला खूप दाट बटन लावायचे असतील तर तुम्ही अर्धा इंचावरतीही बटन लावू शकता, पण मी इथे नेहमी 1 इंचावरतीच बटन लावते. तर आता बटन लावताना तुम्हाला दाखवलं की त्या चौकर तुकड्यामध्ये मी थर्मासचा बॉल ठेवून त्याला व्यवस्थित रॅप करून मग दोऱ्यानेच त्याला गुंडाळून घेतलं आणि मग हे बटन बनवून तयार झालेले आहेत. आता खूप सारे बटन मी बनवून घेतलेले आहेत. तर इथे पहा, स्लीव्जला मी अगोदर जिथपर्यंत आपण मार्किंग केले तिथपर्यंत शिलाई घेतलेली आहे आणि सुई मी गुंतवून ठेवलेली आहे, वरती घेतलेली नाही सुई. सुईचं टोक जे आहे ते ब्लाऊजमध्ये गुंतवून ठेवायचं आहे, म्हणजे बटन अगदी आपल्याला जो नॉब आहे तो बटनवरून व्यवस्थित घेता येतो. मी तुम्हाला परत दाखवते. तर हे पहा, अशा पद्धतीने शिलाई घ्यायची आहे पुढे जिथं मार्किंग केलेलं आहे तिथपर्यंत आणि मग हे बटन घ्यायचं आहे. सुई वरती घ्यायची नाही, फक्त नॉब आहे तो वरती घ्यायचा आणि बटन शिवून घ्यायचा आणि मग पुन्हा सुई खालीच ठेवायची आहे, वरती नाही, नाही तर सुई सटकते त्या बटनवरून. सुई कपड्यामध्येच गुंतून राहील. या पद्धतीने सर्व बटन एक एक करून जोडून घ्यायचे आहेत.
आता जोडताना पण जेवढी मार्जिन म्हणजेच तुम्ही पहिल्या बटन जोडताना ठेवलेली आहे तीच मार्जिन शेवटपर्यंत ठेवायची आहे. म्हणजे बटन एकसारखे जोडले जातात, एका लाईनमध्ये जोडले जातात. शक्यतो क्वार्टर इंचापेक्षाही कमी मार्जिन ठेवायचे आहे. अगदी थोडीशी आपण जसं लेस वगैरे एकदम काठावरती न लावता थोडीशी अलीकडे लावतो त्या पद्धतीने थोडीशी मार्जिन सोडायची आहे, क्वार्टर इंचापेक्षाही कमी. आणि मग एक एक करून अगदी जे मार्किंग केलेलं आहे त्यावरती या पद्धतीने बटन जोडून घ्यायचे आहे. आता तुमच्याकडे सिंगल फूट असेल तर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही आणि डबल फूट असेल तरही प्रॉब्लेम येत नाही. फक्त बटन थोडंसं जे थर्मासचं बाजू आहे, गोल बाजू आहे ते थोडंसं बोटाने प्रेस करायचं, म्हणजे सुई अगदी सावकाश पुढे येते. आणि जोडताना घाई करायची नाही, नाहीतर अस्तरचं कापड गोळा होण्याचीही शक्यता असते. तर तुम्ही पाहत असाल की मी अगदी सावकाश एक एक बटन अगदी व्यवस्थित इथे जोडत आहे. तुम्ही याच पद्धतीने ब्लाऊजला सुद्धा बटन जोडू शकता. ब्लाऊजला सुद्धा अशाच पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे आणि बटन जोडून घ्यायचं आहे. तर हे पहा, सर्व बटन जोडून झालेले आहे जिथपर्यंत मार्किंग केलेलं आहे तिथपर्यंत. आणि आता हे बाहेरचं जे एक्स्ट्राचं कापड आहे ते अगदी व्यवस्थित कट करायचं आहे. लक्षात ठेवा, कट करताना बटनला थोडासाही धक्का लागता कामा नये आणि शिलाईवरती कात्री जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि मग हे कापड कट करायचं आहे. आता हे पूर्ण कटिंग करून झाल्यानंतर जी मेन ब्लाऊजचं कापड आहे ते घ्यायचं आहे. त्याच्या सुईच्या बाजूने ही स्लीव्ज आहे ती उलट्या बाजूने, म्हणजे बटन जे आहे ते मेन ब्लाऊजचं कापड आणि स्लीव्जचं कापड ह्यांच्या दोन्ही मधोमध आले पाहिजे या पद्धतीने ठेवायचं आहे. आणि मग जी शिलाई आपण बटन जोडताना मारलेली आहे त्याच शिलाईवरती शिलाई घ्यायची आहे. आता इथे तुम्ही पाहत असाल अगदी सावकाश शिलाई घ्यायची आहे, कारण जे बटन आहे त्यावरती थोडंसं प्रेस करायचं आहे आणि मग शिलाई मारायची आहे. थोडंसं नाजूक काम आहे, त्यामुळे अगदी सावकाश पूर्ण ब्लाऊज स्लीव्जला शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने प्रेस करून अगदी हलक्या हाताने पुढे पुढे शिलाई घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने शिलाई मारून झाली. आता आपण हा जो पार्ट आहे तो उलटून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने उलटून घेतल्यानंतर पुन्हा एक त्याच भागावरती शिलाई मारून घ्यायची आहे जी दापटीप आहे. अगदी व्यवस्थित शिलाई आली पाहिजे. याने काय होतं, अशा पद्धतीने जर तुम्ही बटन लावलं ना की तर ब्लाऊजला फिनिशिंग खूप छान येते. तुम्ही वरच्या बाजूनही म्हणजे स्लीव्ज अगोदर शिवून घ्यायची आणि मग बटन लावायचे आणि मग फिटिंग करायची, पण त्याने काय होतं, जे कपडा असतो ना तर तो ओपन राहतो. आणि या पद्धतीने जर शिलाई केली तुम्ही पहा फिनिशिंग अगदी दोन्ही कपड्याच्या मध्ये कापड दबले गेल्यामुळे अगदी सुंदर असं फिनिशिंग येतं स्लीव्जला.
आणि खूप छान पण दिसते. त्यामुळे याच पद्धतीने तुम्ही बटन शिवा. पोटली बटन तुम्ही ज्यावेळेस ब्लाऊजला किंवा स्लीव्जला शिवताना अगदी याच पद्धतीने शिलाई करा, कस्टमरही खुश होतं आणि फिनिशिंगही ब्लाऊजला खरंच खूप छान येते. त्यानंतर आता जो अस्तरचा भाग आहे ज्यावरती आपण व्यवस्थित कटिंग केलेला आहे तो व्यवस्थित पूर्ण स्लीव्जला जोडून घ्यायचा आहे आणि जे एक्स्ट्राचं कापड आहे ब्लाऊजचं ते कट करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने पूर्ण शिलाई मारून झाली. आता अजून एक टिप तुमच्यासोबत शेअर करायची आहे की आपण sleeve जोडताना उलटी आणि सुलटी बाजू म्हणजेच फ्रंट आर्महोल जे आहे त्याला अगोदर मार्क करायचा आहे आणि मग करायचं आहे शिलाई. कारण बऱ्याच वेळा काय होतं की एकाच स्लीव्हच्या दोन्ही बाजूने जोडलं जातं. तर तुम्हाला हे जे मी मार्किंग केलेलं दिसत आहे ते फ्रंट आर्महोलचं आहे. मी शिलाई करताना प्रत्येक वेळेस याच पद्धतीने मार्किंग करते, म्हणजे एकच sleeves म्हणजे दोन्ही sleeves एकाच बाजूच्या होत नाही. तर आता मी तुम्हाला तात्पुरती फिटिंग करून दाखवते की आपली sleeves ॲक्च्युअल कशी दिसेल. तर हे पहा, अशा पद्धतीने अगदी सुंदर अशी पोटली बटन sleeves तयार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला अवश्य सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, ज्याने ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल आणि तुमच्याकडून माझा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. तर चला, आपली sleeves तयार आहे. भेटूया उद्याच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.